वृषभ राशी. ज्योतिषशास्त्र स्पष्ट सांगतं की प्रत्येक राशीचा भाग्योदय फक्त मेहनतीवर नाही, तर ग्रहांची योग्य वेळ आणि योग्य कृती यावर अवलंबून असतो. आणि नवीन वर्षात वृषभ राशीसाठी एक अत्यंत महत्त्वाचा योग तयार होतो आहे. शुक्रग्रहाची स्थिती बदलते आहे, जुने अडथळे हळूहळू दूर होत आहेत आणि जे प्रश्न तुम्हाला महिन्यांपासून त्रास देत होते, पैसा, स्थैर्य, नाती, आत्मविश्वास, त्यांची उत्तरं आता मिळायला सुरुवात होणार आहेत. मागील काळात तुम्ही खूप संयम दाखवला, कमी बोललात, जास्त सहन केलं आणि कधीकधी मी एवढं करूनही माझंच का अडतं हा प्रश्न मनात आला. पण ज्योतिषशास्त्र सांगतं, वृषभ राशीचा संघर्ष हा शिक्षेसाठी नव्हता, तो भाग्योदयासाठीची तयारी होती. नवीन वर्षात देव, वेळ आणि ग्रह तुमच्या बाजूने उभे राहायला तयार आहेत. पण एक अट आहे, ही कृपा आपोआप मिळत नाही. जर तुम्ही यावर्षी या 7 गोष्टी शिस्तीने आणि श्रद्धेने केल्यात, तर वृषभ राशीचा भाग्योदय इतका वेगाने होईल की लोकांना विश्वास बसणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या 7 गोष्टींपैकी एक जरी दुर्लक्षित केली तर संधी जवळ येऊनही हातातून निसटू शकते. हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करून सर्वांनी कॉमेंट बॉक्समध्ये 3 वेळा लिहा जय श्री स्वामी समर्थ, कारण जो भक्त मनापासून लिहील त्याच्यावर स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. पहिली गोष्ट, स्थैर्याची सवय बदला, कारण ग्रह बदलता आहेत. वृषभ राशी, ज्योतिषशास्त्र सांगतं की तुमची रास स्थैर्य, संयम आणि चिकाटीची प्रतीक आहे. पण नवीन वर्षात हाच स्थैर्याचा अतिरेक तुमच्या भाग्योदयात अडथळा ठरू शकतो. शुक्रग्रहाची चाल बदलत असताना तुमचं आयुष्यही हळूहळू नव्हे तर ठाम निर्णयाने पुढे जायला सांगता आहे. मागील काळात हे चालेल, जसे आहे तसे ठीक आहे असा विचार करून तुम्ही अनेक संधी सोडल्या. पण ज्योतिषशास्त्र स्पष्ट सांगतं, जिथे बदल स्वीकारला नाही तिथे ग्रहांची कृपा थांबते. यावर्षी एक गोष्ट मनाशी पक्की ठेवा, जी गोष्ट मनाला अस्वस्थ करते, जी जागा, नातं किंवा काम तुमची ऊर्जा कमी करतं, त्याला धरून बसू नका. वृषभ राशीचा भाग्योदय तेव्हाच सुरू होतो जेव्हा तो किंवा ती सुरक्षिततेच्या चौकटीतून बाहेर पडतो. कारण नवीन वर्षात ग्रह तुम्हाला सांगता आहेत, स्थैर्य नको, प्रगती हवी. दुसरी गोष्ट, शुक्रग्रह मजबूत केला तर धनयोग जागा होतो. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ राशीचा अधिपती शुक्रग्रह आहे आणि नवीन वर्षात शुक्राची स्थिती तुमच्या धन, सुख आणि आत्ममूल्याशी थेट जोडलेली आहे. मागील काळात कमावूनही पैसा टिकत नव्हता, अनावश्यक खर्च वाढत होते आणि मेहनत जास्त परिणाम कमी अशी भावना सतत मनात राहायची. हे सगळं शुक्र कमजोर असल्याचं लक्षण होतं. नवीन वर्षात जर तुम्ही शुक्राला प्रसन्न केलं तर ग्रह स्वतःच अडलेले धनमार्ग उघडतो.
यावर्षी दर शुक्रवारी स्वच्छता, सौंदर्य आणि कृतज्ञता या तीन गोष्टींकडे विशेष लक्ष द्या. घरात सुगंध ठेवा, स्वतः नीटनेटके राहा आणि कोणालाही न सांगता दूध, साखर किंवा पांढऱ्या वस्तूंचं दान करा. हे करताना मनात एकच भावना ठेवा, मी कमतरतेतून नाही, समृद्धीतून देतो. ज्योतिषशास्त्र सांगतं, शुक्र जेव्हा प्रसन्न होतो तेव्हा पैसा, प्रेम आणि मान हे तीनही गोष्टी वृषभ राशीकडे आपोआप चालत येतात. तिसरी गोष्ट, मौन आणि संयमातून भाग्ययोग तयार होतो. ज्योतिषशास्त्रानुसार नवीन वर्षात वृषभ राशीवर शनीची दृष्टी प्रभाव टाकत आहे आणि शनी एकच गोष्ट शिकवतो, संयम, शिस्त आणि योग्य वेळी योग्य प्रतिक्रिया. मागील काळात तुम्ही अनेकदा स्वतःची बाजू सिद्ध करण्यासाठी जास्त बोललात, पण त्याचा फायदा झाला नाही. उलट लोकांनी तुमचे शब्दच तुमच्या विरुद्ध वापरले. हे शनीचे संकेत आहेत की यावर्षी शब्दांपेक्षा मौन आणि कृती अधिक प्रभावी ठरणार आहेत. नवीन वर्षात जिथे अपमान झाला तिथे त्वरित उत्तर देऊ नका. जिथे अन्याय वाटतो तिथे वाद घालू नका. शनी सांगतो, योग्य वेळ आली की न्याय आपोआप मिळतो. वृषभ राशीसाठी यावर्षी मौन म्हणजे कमजोरी नाही, तर भाग्य उघडणारी गुप्त शक्ती आहे. जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा ग्रह तुमच्यासाठी असे प्रसंग तयार करतात जिथे तुमचं उत्तर यशाच्या रूपात दिलं जातं.
चौथी गोष्ट, दिवसाची सुरुवात कशी करता यावर ग्रह ठरवतात परिणाम. ज्योतिषशास्त्र सांगतं की सूर्य आणि चंद्राची पहिली ऊर्जा सकाळच्या पहिल्या क्षणांमध्येच मनावर आणि नशिबावर प्रभाव टाकते. मागील काळात उठल्यावर लगेच मोबाईल, इतरांच्या आयुष्याशी तुलना आणि नकारात्मक बातम्या यामुळे तुमचा दिवस सुरू होण्याआधीच तुमची ऊर्जा कमजोर होत होती. नवीन वर्षात वृषभ राशीसाठी ही सवय बदलणं अत्यंत गरजेचं आहे, कारण ग्रहांची कृपा फक्त स्थिर आणि शांत मनालाच मिळते. यावर्षी सकाळी उठल्यावर किमान 1 मिनिट डोळे बंद करून सूर्याकडे तोंड करून मनात म्हणा, आज मी योग्य निर्णय घेईन आणि माझं नशीब माझ्या बाजूने वळेल. ही छोटी सवय सूर्याची सकारात्मक ऊर्जा आणि चंद्राची स्थिरता दोन्ही सक्रिय करते. ज्योतिषशास्त्रानुसार सकाळची ही एक शिस्त वृषभ राशीसाठी दिवसभराचा नव्हे तर संपूर्ण वर्षाचा भाग्योदय तयार करते. पाचवी गोष्ट, ही एक व्यक्ती ओळखली नाही तर नशीब अडचणीत येईल. वृषभ राशी, ज्योतिषशास्त्र सांगतं की नवीन वर्षात तुमच्या जीवनात एक व्यक्ती येईल जिची भूमिका तुमच्या यशासाठी अत्यंत महत्त्वाची असेल. पण ती व्यक्ती सतत स्पष्ट दिसत नाही. सामोरून ती मृदू आणि सहाय्यकारी दिसते, पण अंतरंगात तिची किंमत याची भावना तुमच्या प्रगतीसाठी विरोधी असू शकते. मागील काळात तुम्ही अनेकदा लोकांच्या शब्दांवर विश्वास ठेवला, परंतु यावर्षी ग्रह तुम्हाला सावध करतात.
ज्या लोकांना तुमच्या यशाचा त्रास होईल त्यांना जास्त जवळ आणू नका, ही गोष्ट लक्षात ठेवा. शनी आणि बुध यांच्या प्रभावामुळे यावर्षी चुकीच्या व्यक्तीकडे दिलेला वेळ किंवा ऊर्जा थेट तुमच्या भाग्याला प्रभावित करू शकते. तुमच्या निर्णयात सावधगिरी ठेवा, विश्वास पिकवताना जागा ओळखा आणि अतिविश्वास न करता फक्त योग्य लोकांना आपल्या आयुष्यात राहू द्या. यावर्षी ही गोष्ट दुर्लक्षित केली तर तुमच्या यशाच्या मार्गात अडथळा निर्माण होऊ शकतो. परंतु लक्षात ठेवा, जेव्हा योग्य अंतर ठेवलं आणि ग्रहांच्या संकेतानुसार निर्णय घेतला तेव्हा हीच व्यक्ती तुमच्या जीवनात नवा संधीचा दरवाजा उघडू शकते आणि तुमचा भाग्योदय वेगाने सुरू होईल. सहावी गोष्ट, स्वतःवर गुंतवणूक केली तर नशीब आपोआप उघडतं. वृषभ राशी, ज्योतिषशास्त्र सांगतं की तुमच्या राशीसाठी नवीन वर्षात स्वतःसाठी केलेली प्रत्येक कृती फक्त व्यक्तिमत्व वाढवत नाही, तर ग्रह तुमच्यासाठी मार्गही खुलवतात. मागील काळात तुम्ही सतत इतरांसाठी जगलात, कुटुंब, मित्र, काम, स्वतःसाठी वेळ किंवा संसाधन बाजूला ठेवलं. परिणामस्वरूप काही संधी नशिबाकडे चालत असताना थांबल्या किंवा मागे राहिल्या. नवीन वर्षात जर तुम्ही स्वतःवर थोडीशी गुंतवणूक केली, स्वतःच्या आरोग्याची, शिक्षणाची, कौशल्याची, तर ग्रह तुमच्यासाठी नवे दरवाजे उघडतात. स्वतःवर खर्च करणे हे पाप नाही, तर ज्योतिषशास्त्रानुसार ही एक शक्तिशाली कृती आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात धन, मान आणि संधी वाढतात. वृषभ राशीसाठी जेव्हा स्वतःला प्राधान्य दिलं जातं तेव्हा देव आणि ग्रह आपोआप साथ देतात. यावर्षी तुम्ही स्वतःसाठी केलेला प्रत्येक निर्णय तुमच्या नशिबाला चालना देतो आणि थोडक्यात स्वतःवर केलेली ही गुंतवणूक तुमच्या भाग्योदयाचा पाया ठरते.
सातवी गोष्ट, हा एक मंत्र केल्याने नशीब आपोआप मार्ग बदलतो. वृषभ राशी, ज्योतिषशास्त्र सांगतं की तुमच्या भाग्योदयाचा अंतिम टप्पा फक्त मेहनतीवर नाही, तर ग्रहांची कृपा आणि मंत्रावर अवलंबून आहे. मागील काळात तुम्ही जितके प्रयत्न केले, काही संधी तुमच्यापर्यंत पोहोचल्या नाहीत, कारण मनात ताण, राग, भीती आणि अनिश्चिततेची ऊर्जा सतत राहिली. नवीन वर्षात जर तुम्ही दररोज रात्री झोपण्यापूर्वी डोळे बंद करून मन शुद्ध ठेवले आणि 3 वेळा श्रीम नमः मनापासून म्हटले, तर ग्रह तुमच्यासाठी मार्ग मोकळा करतात, योग्य लोक भेटतात, योग्य संधी तुमच्या वाटेवर येतात आणि अचानक असे प्रसंग घडतात जिथे तुम्ही स्वतः म्हणाल, हे माझ्या कल्पनेपेक्षा खूप मोठा होतं. हा मंत्र साधा वाटत असला तरी तो शक्तिशाली आहे, कारण तो मनातील नकारात्मकता दूर करतो, शनी आणि बुध यांच्या संकेतानुसार अडकलेले मार्ग उघडतो आणि नशिबाला तुमच्या बाजूने वळवतो.
वृषभ राशी, लक्षात ठेवा, नवीन वर्षात हा मंत्र तुमच्या यशाचा अंतिम अडखळा दूर करतो, तुमचा भाग्योदय जलद करतो आणि तुमचं आयुष्य एका नवीन पर्वात घेऊन जातो. वृषभ राशी, नवीन वर्ष फक्त कालावधी बदलत नाही, ते तुमच्या भाग्याचा दरवाजा उघडण्यासाठी आलेला आहे. मागील काळात जे लोक तुमच्यावर विश्वास ठेवत नव्हते, ज्यांनी तुमच्या मेहनतीला किंमत दिली नाही आणि जे अडथळे तुम्हाला थांबवायला आले, ते सर्व आता मागे पडत आहेत. देव पाहतो आहे, वेळ बदलत आहे आणि ग्रह तुमच्यासाठी योग्य संधी तयार करत आहेत. पण लक्षात ठेवा, या 7 गोष्टी ज्या तुम्ही मनापासून केल्या त्याशिवाय संधी जवळ येऊनही हातातून निसटू शकतात. आज तुम्ही निर्णय घ्या स्वतःवर विश्वास ठेवण्याचा, मन शांत ठेवण्याचा आणि वेळेला आपले काम करण्याचा. तसेच आपण डिस्क्रिप्शनमध्ये लॉकेट सुचवले आहे, त्याचे खूप प्रभावी रिझल्ट आहेत. खूप वृषभ राशीच्या जातकांनी याचा उपयोग केला आहे आणि त्यांना याचा फरक पडला आहे. तरी आपण एकदा वापरून पहा, कारण यामुळे शनिदेव महाराज तुमच्यावर कृपादृष्टी ठेवतील. जर हा संदेश तुमच्या मनाला हलवला असेल, लाईक करा. तुमचं नशीबही मागत आहे. कमेंट करा, मी पात्र आहे. सबस्क्राईब करा, कारण पुढचा व्हिडिओ वृषभ राशीच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या बदलावर असेल. लक्षात ठेवा, देव आहे, वेळ आहे, नशीब तुमच्या बाजूने आहे आणि आता तुमचा भाग्योदय अटळ आहे.